चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. राजस्थान स्वीट्समध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, एस टी स्टँड समोर, महाजन सॉमिल, येवला रोड, कोपरगाव.
जय भवानी.
कोपरगावात shivsena शिंदे गटाकडून माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केल्याने कोपरगावात एकच खळबळ उडाली आहे. शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शिवसेनेत निष्ठेनं काम करणारे माजी जिल्हा प्रमुख, उत्तर नगर जि जिल्हा सह संपर्क प्रमुख राजेंद्र मुरलीधर झावरे यांनी शुक्रवारी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासह संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्यानं कोपरगाव शहरासह उत्तर नगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. राजेंद्र झावरे हे गेल्या चार दशकांपासून शिवसेनेशी एकनिष्ठ राहिले होते. कोपरगाव तालुक्यातील प्रस्थापित नेत्याविरुद्ध त्यांनी कोपरगावात shivsena वाढवली. नगर शहराव्यतिरिक्त जिल्ह्यात कोठे शिवसेनेचा दबदबा होता तर तो कोपरगाव येथे होता. shivsena तळागाळातपर्यंत वाढवण्याचे काम झावरे यांनी केले. मात्र त्यांच्या अशा राजीनाम्यामुळे अनेक राजकीय मंडळींना धक्का बसला होता. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर निष्ठा कायम ठेवत पक्षाचे काम करत राहिलेले झावरे यांनी असा अचानक राजीनामा दिल्यानं एकच खळबळ उडाली होती. आगामी काळात पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजेंद्र झावरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेले असताना राजेंद्र झावरे यांनी आज अचानक शिंदे गटाचे shivsena जिल्हाप्रमुख नितीन आवताडे, रिक्षा सेनेचे अध्यक्ष कैलास जाधव, मकरंद जोशी, सोमनाथ शिंगाडे, वर्षा शिंगाडे, अश्विनी होने, शीतल चव्हाण, इरफान शेख, विकास शर्मा, शेखर कोलते, प्रकाश शेळके, किरण खर्डे, मल्हारी देशमुख, कुकुशेठ सहानी, श्रीपाद भसाळे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर शिवसैनिकांच्या उपस्थितीत shivsena शिंदे गटाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी जिल्हा प्रमुख नितीन आवताडे म्हणाले की माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव नगरपालिका निवडणुकीला सामोरे जात असताना आमच्या shivsena पक्षाकडून राजेंद्र झावरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला असून त्यांचा पक्षप्रवेश उद्या माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत मुंबई येथे होणार आहे व अधिकृत उमेदवारीची घोषणा एकनाथ शिंदे हे करणार असल्याचं यावेळी नितीन आवताडे म्हणाले. Nirbhid news, yogesh dokhe, Kopargaon.
च्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये असलेल्या महायुतीची याही ठिकाणी महायुती व्हावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा होती, परंतु महायुतीमधील आमचे घटक पक्ष जे आहेत त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभे केल्याने शिवसेनेने देखील या ठिकाणी स्वतंत्रपणे या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोपरगाव शहरातले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या शहराचा विकासाचा ध्यास आणि या या शहरातील विकास कामे हे फक्त शिंदे साहेबच करू शकतात, कारण आमच्या पक्षाकडे नगरविकास खाते आमच्याकडे आहे. यापूर्वी देखील जे पाण्याचं तळं एकशे एकतीस कोटी रुपयाचं केलं त्याला शिंदे साहेबांनी मंजुरी दिलेली आहे. आणि म्हणून आताही आम्हाला रस्त्यांच्या कामासाठी किंवा जॉगिंग ट्रॅकच्या कामासाठी अडीच कोटी रुपये निधी मागच्या दोन महिन्यापूर्वी दिलेला आहे. आणि म्हणून शहरामध्ये शहरातील जनतेचं आरोग्य, शहरातील जनतेला शिक्षण, स्वच्छता या सगळ्या गोष्टी आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सोडवण्यासाठी या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहेत. आपले माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख राजेंद्रजी झावरे हे देखील शिंदे साहेबांबरोबर येण्याची त्यांची भूमिका आहे. त्यांनी शिवसेनेकडनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे. शिंदे साहेबांची आणि डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची उद्या भेट झाल्यानंतर ते त्यांची उमेदवारी जाहीर करतील आणि ते शिवसेनेचे आमचे नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी उभे राहतील. या ठिकाणी आम्ही सर्वच्या सर्व तीस जागा या शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढवत आहोत.
पक्षप्रवेश झाला का होणार?
पक्षप्रवेश त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. शिवसेनेच्या वतीने फॉर्म भरलेला आहे. उद्या शिंदे साहेबांसमोर एक श्रीकांत शिंदे साहेबांसमोर त्यांचा पक्ष पक्षप्रवेश होईल आणि शिंदे साहेबांनी तेच नगराध्यक्षपदाची उमेदवारी त्यांची घोषित करतील.
आपण म्हणजे आम्ही नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी आज मी शिवसेनेच्या वतीने, जे शिंदे साहेबाच्या वतीने, धनुष्यबाणाच्या वतीने अर्ज दाखल केला आहे. उद्या पक्षप्रवेश होणार आहे, त्याला त्यांनी मंजुरी दिली आहे आणि आता कोपरगावच्या विकासाचा ध्यास आम्ही शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित करू याची ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट, पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड.